वाजगाव तालुका देवळा येथे आज गुरुवार दिनांक 19 सप्टेंबर 2024 रोजी मध्यरात्री 1 ते 2च्या सुमारास चोरट्यांनी गावातील मुख्य चौकातील चार घरांचे दरवाजे तोडून चोरी करण्याचा प्रयत्न केला. वाजगाव गावी यापूर्वी 17 ऑगस्ट 2024 रोजी 14 दुकाने फोडल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा वाजगाव गावातील मुख्य चौकातील चार बंद असलेल्या घरांवर लक्ष ठेवून चोरट्यांनी रात्री योग्य वेळ साधून चोरी करण्याचा प्रयत्न केला. या चोरीत गावातील विधवा व एकटी असलेल्या वयोवृद्ध म्हाळसाबाई मुरलीधर देवरे यांच्या घरातील मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून घरातील कपाटे, भांड्यांचा रॅक, सर्व कपडे, गादी गोधडीत पैशांचा शोध घेतला. दुर्दैवाने सदर महिला वैद्यकीय उपचारासाठी दवाखान्यात गेली असल्याने घरात 50,000 रोख रक्कम होती, ती चोरट्यांनी पळवली. त्याच घरासमोर असलेल्या दीपक मधुकर शेळके यांच्या घरात चोरट्यांनी शिरकाव केला, पण सदर घर रिकामी आढळल्याने त्यांनी आपला मोर्चा पुढील चौकात असलेल्या व नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेले प्रवीण दिनकर देवरे यांच्या घरी शिरकाव केला. यात घरातील लोखंडी व लाकडी कपाट तोडून पैशांचा शोधाशोध केला असता 5,000 रुपये रोख सापडले. त्यानंतर चोरट्यांनी पिंपळाई देवी मंदिरासमोर असलेल्या भक्त निवास याकडे वळविला. तेथील लाकडी व लोखंडी कपाटे तोडून पैशांचा शोधाशोध केला, पण तिथेही काही आढळून आले नाही. सदर घटनेची माहिती नागरिकांनी पोलीस पाटील निशा देवरे व ग्रामपंचायत उपसरपंच सुनील देवरे यांच्या मार्फत देवळा पोलीस यांना दिली. घटनेची माहिती मिळताच पोलीस हवालदार कैलास जाधव व पोलीस मोरे यांनी पहाटे चोरी झालेल्या घराची प्रत्यक्ष पाहणी केली. सदर घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. देवळा पोलिसांनी या चोरट्यांचा लवकरात लवकर शोध घेऊन योग्य ती कारवाई करावी व नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. एका महिन्याच्या आत गावात दुसऱ्यांदा चोरी करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. यापूर्वी 17 ऑगस्ट रोजी 14 दुकाने फोडण्यात आली व एका महिन्यानंतर पुन्हा आज गावातील भर चौकात चोरट्यांनी चार घरे फोडली. PrabandhBhumi Maharashtra news साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.